या बातमीचे प्रायोजक आहे Arman enterprises, Taj complex basement, Makka मस्जिद समोर, विजापूर वेस, सोलापूर.
सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी लेझर लाईट संदर्भात महत्त्वाचा आदेश काढलेला आहे. सोलापूर शहरात 15 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत प्रखर बीम लाईट व लेझर बीम लाईट लावण्यावर बंदी घालण्यात आली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तसे आदेश काढले आहे. गणेशोत्सव व ईद ए मिलाद जयंती मिरवणुकीमध्ये लावण्यात येणाऱ्या बीम लाईट व लेझर बीम लाईटमुळे रस्त्यावर जाणाऱ्या वाहन चालकांना इजा होण्याची शक्यता आहे. तसेच मिरवणुकीमध्ये मोठी दुर्घटना घडू शकते. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांना देखील या बीम लाईट व लेझर बीम लाईटचा मोठा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूर शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापरावर निर्बंध घालण्यात आले आहे. 15 सप्टेंबर 2024 ते 19 सप्टेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत गणेश विसर्जन, ईद ए मिलाद मिरवणुकीत किंवा सार्वजनिक कार्यक्रमात कोणत्याही व्यक्ती किंवा गणेश मंडळ किंवा कार्यक्रम आयोजकांनी प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईट वापरात आणू नये, त्यावर बंदी घालण्यात आली असून सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यावर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी प्रतिबंधात्मक आदेशातून दिला आहे.
सोलापूर शहरात विविध प्रकारचे अत्तर, perfume, massager, hair dry, important goggle, important watch, नवीन गॅझेट मिळण्याचे एकमेव ठिकाण अरमान एंटरप्राइजेस. आमचा पत्ता: ताज कॉम्प्लेक्स बेसमेंट, मक्का मस्जिद समोर, विजापूर वेस, सोलापूर. Proprietor doctor Mohsin Bagwan. Contact 9922559711.